जय सेवालाल आणि जय सेवालाल नंतर नवतरुण महिला, त्यानंतर गणेश महिला गोविंदा पथक, गणेश महिला नंतर जय हनुमान मित्रमंडळ आलेले आहेत का? जय हनुमान आपण आलेले असाल तर हात वरती दाखवा. जय हनुमान. बाल मित्र मंडळ दहिसर, राजेश शिवाजी गोविंदा पथक. ज्या गोविंदा पथकाने नाव नोंदणी केलेली नसेल, कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी नाव नोंदणी करायची आहे आणि मगच सलामीसाठी जायचंय. त्याचप्रमाणे जे गोविंदा पथक सलामी देत असतील त्यांनी शेवटचा गोविंदा यांनी सेफ्टी बेल्ट हा वापरायचाच आहे. विदाऊट सेफ्टी बेल्ट कोणी गोविंदा पथकाने सलामी द्यायची नाहीये. त्याचप्रमाणे जी मंडळी क्रेनवरती उभी असते त्यांना विनंती आहे की आपण क्रेनवरती न उभं राहता बाजूला उभं राहायचंय. आठ थर लावणार आहे. मानवी मनोरे घालण्याचं काम या ठिकाणी विठू माऊली गोविंदा पथकाच्या वतीने होतंय. अप्रतिम प्रयत्न, श्वास रोखून पाच सहा, अप्रतिम सात सात आणि हा हो हरकत नाही. अप्रतिम आपला प्रयत्न, काही हरकत नाही.